जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोडदा गुणवत्तेसह कौशल्य विकासाअंतर्गत शाळा संपली शन आणि अ, दप्तरमुक्त शनिवार दिवशी सगळे विद्यार्थी गेलेत, काही विद्यार्थी शाळेमध्ये थांबलेत आणि ते काय करतायत हे जरा मी तुम्हाला दाखवतोय.
एकोणीसशे तीस आणि मृत्यू
एकोणवीसशे तीस रोजी. एकोणवीसशे ऐंशी रोजी.
ऐंशी रोजी. वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण होता? राजा शिमुख. हे नव्हता. विंध्यशक्ती.
विंध्यशक्ती.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे किती मोठा असते?
खूप मोठे. त्यांनी आपला राज्याभिषेक कधी केला होता रे?
एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी.
मी बंद केलं होतं तरी हा बरोबर आहे. शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणा हस्ते झाला? त्याला सांगा सांगा.
नानाभट.
गागाभट.
गांगाभट. किशी सातवाहन घराण्याची राजधानी पैठण. पैठण.
पैठण.
पैठण. वाकाटक घराण्याची राजधानी
नागपूर.
नागपूर. वाकाटक घराण्याचा संस्थापक विंध्यशक्ती. सातवाहन घराण्याचा संस्थापक राजा शिमुख. राजा शिमुख. चालुक्य घराण्याचा संस्थापक पहिला पुलकेशी.
पहिला.
ओके, झाला आपला.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये जे अध्यापन केलं जाते त्या अध्यापनानंतर त्यांना पडलेल्या एकमेकाला अशी तयारी करून घेतात. ही तयारी भविष्यवेधी शिक्षणाच्या उद्याच्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षाची याच्यातूनच विद्यार्थ्यांनी तयारी होत असते. हे अविरतपणे असे शाळेमध्ये सुरू असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर स्मार्ट शाळा यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.